हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. नवीन एका व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. सकाळी सकाळी छान असं सुंदर असं उंबरा पूजन करून घेते आणि तुम्हाला सगळ्यांना माझं उंबरा पूजन, दारामधली रांगोळी, त्याचबरोबर नित्य देवपूजा केलेली फार आवडते. सगळ्या ताई व्हिडिओची वाट पाहत असतात, त्यामुळे त्यांच्याकरिता खास अशी सुंदर रांगोळी. तर बघा, नवीन वर्ष तर चालू झालेलं आहे कालपासून, आजचा दुसरा दिवस. तसं तर खरं तर नवीन वर्ष आपलं जे आहे ना चैत्राच्या पालवीनेच चालू होतं, म्हणजेच आपल्या गुढीपाडव्यापासून. तर आता तर बदललेलं आहे फक्त कॅलेंडरचं पान. आपलं तर नवीन वर्ष खरं चैत्राच्या पालवीनेच चालू होतं आणि चैतन्याच्या गुढीने. तर इकडे सकाळी सकाळी छान अशी मस्त रांगोळी काढून घेतली आणि अगदी साधी आणि सिंपल रांगोळी मी तुमच्यासाठी नेहमी शेअर करत असते की पटकन येणारी आणि सकाळी सकाळी मला पण कामं असतात ना, तर पटकन होते, त्यामुळे झटपट अशी होणारी रांगोळी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर छान अशी रांगोळी काढून घेतली, त्यावरती सुंदर असं हळदी कुंकू टाकून घेतलं आणि रांगोळी बघू शकता जवळनं खूप सुंदर दिसते. तर मस्त असं सगळीकडं धुरी फिरून घेतली ना. आणि काल एका ताईंनी मला विचारलं होतं की तुम्ही जे गुगळ पेटवताना तर ती कशी पेटवतात, तर तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल गुगळ मी कशी पेटवती. आज संध्याकाळी जो मोठा व्हिडिओ आपला आहे ना तो नक्कीच पहा, त्याच्यामध्ये मी गुगळ कशी पेटवते ते तुम्हाला पाहायला मिळेल. इकडे छान अशी मस्त माझी सकाळी सकाळी झालेली उंबरा पूजन आणि बघू शकता आपल्या दारामध्ये किती प्रसन्न वाटतं. त्यानंतर मस्त अशी देवपूजा केली होती. बागेमध्ये आले फुलं तोडण्यासाठी, तर फुलं बघून फारच आनंद होतो मला. जेवढा आनंद कशात नाही तेवढा मला ह्या माझ्या बागेतल्या फुलांमध्ये आनंद मिळतो. खरंच एखाद्याला खूप मोठी कुठली तरी गोष्ट केल्यानंतर जो आनंद होत असतो ना, तो मला ही फुलं उमलल्यानंतर होतो. आता हे झाड आहे ना, पावसाळ्यात असंच हे रोपटं आहे ना, मी अशीच देवपूजेची फुलं इथं बागेमध्येच बुडाला टाकते ना, तर हे झेंडूचं म्हणजे छोटं झेंडू आहे ना हळदी कुंकू कलरचं, ते इथं रोपटं आलं होतं. ते रोपटं वाढत गेलं, त्याला बरोबर पाणी मिळत गेलं, त्याला काहीच केलं नाही आणि आता त्याला फायनली फुलं कळायला लागल्या. तर एकच रोप आहे पण किती त्याला फुलं आलेत. बाकीची मी उपटून टाकली, म्हटलं फुलंच येत नाही त्याला किती दिवस झालं म्हणून उपटून टाकली ज्यावेळेस मी बाग साफ केली त्यावेळेस. आणि आत्ता पश्चाताप होते त्या फुलांना किती फुलं आली असती, मला माहितीच नव्हतं ह्या दिवसात त्याला फुलं येतात. तर आज बघा मी मस्त अशी सागरवेणी घातलेली आहे, तर खूप छान वाटते. मी पहिला आहे ना सागरवेणी रोज घालायची जेव्हा मला खूप लांब केस होते ना तेव्हा. तर इकडे छान अशी अगदी छोट्याशा केसांची सागरवेणी घातली, पण खूप सुंदर आलेली आहे. आता केस खूपच गळत आहेत ना, त्यामुळे मग मी आता वेणीच घालून देते. वेणी घातली की केस व्यवस्थित चापून चुपून राहतात. त्यानंतर एवढी अशी बागेतली फुलं तोडून आणली, बाकीची फुलं बागेतच ठेवली झाडा. त्यानंतर सुंदर अशी देवपूजा. तर रात्री मी हे स्वामी काढले होते ना, तर ते सुद्धा तुम्ही पाहिले का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.